नमस्कार मित्र हो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा की ज्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अनेक सत्य घटना घेऊन पोहोचणार आहे. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आज एक सत्य घटना पाहणार आहोत आणि या सत्य घटनेचं नाव आहे नरबळी. मित्र हो, बऱ्याच वर्तमानपत्रांमध्ये किंवा वेगवेगळ्या मीडियामध्ये आपण एका मानवाचं नाव ऐकलेलं आहे आणि हे मानव म्हणजे श्याम मानव. या श्याम मानवांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या या संस्थेच्या आधारे अनेक लोकांना, अनेक भोंदूबाबांना, बंदुकीरी करणाऱ्या अनेक लोकांना त्यांनी अक्षरशः उघडं पाडलं. ते या संस्थेच्या मार्फत हजारो कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीला जोडलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हजारो कार्यकर्ते या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काम करतात आणि बऱ्याच भोंदूबाबांचे पितळ हे लोक उघडे पाडतात. मित्र हो, यातच आपल्याला आठवतच असेल की नरेंद्र दाभोळकर यांची पुण्यामध्ये हत्या झाली. ती का झाली, कशी झाली, ते थोडंसं आपल्याला ज्ञान आहेच. काही सनातनी लोक किंवा हे जे काही हिंदू बाबा आहेत यांचं पितळ उघडं नरेंद्र दाभोळकर सरांनी केलं आणि त्यामुळं काही प्रस्थापित लोक थोडीशी हादरली, काही राजकीय लोक थोडीशी हादरून गेली, कारण ते त्यांना कुठेतरी टच होत होतं आणि त्यामुळं सकाळी चालायला निघालेले असताना नरेंद्र दाभोळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. थोडक्यात काय तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे एक चाक म्हणजे श्याम मानव आणि दुसरा चाक म्हणजे नरेंद्र दाभोळकर. त्यातलं एक चाक जरी निखळलेलं असेल तरी श्याम मानव प्रचंड प्रमाणामध्ये हे काम करतं. एकदा ते कुठले बाबा, बागेश्वर धाम बाबा, ते नागपूरला आले होते आणि त्यांचा कार्यक्रम साधारणतः आठ दिवस आयोजित केलेला होता. पण तिथे श्याम मानवांनी या बागेश्वर बाबांना चॅलेंज केले आणि हे चॅलेंज केल्यामुळं हे बाबा नागपूर सोडून आठ दिवसाचा कार्यक्रम सोडून चार ते पाच दिवसातच पळून गेले. कारण श्याम मानव या बाबांचे पितळ उघडे पाडतात. आता अशीच एक उच्चभ्रू लोकांची, सुशिक्षित लोकांची अंधश्रद्धा आपण पाहणार आहोत आणि ही अंधश्रद्धा, ही सत्य घटना ती घडलेली आहे लखनौमधील हाथरस या जिल्ह्यामध्ये. बघूया चल. एक लखनौमधील शाळा डीएल पब्लिक स्कूल ही खाजगी शाळा आहे आणि या शाळेचे संचालक, चालक, मालक जे काय म्हणूया आपण ते आणि त्यांचा मुलगा हाही या शाळेचा संस्थापक आहे. ह्या मंडळींनी शाळा चालू केली आठवी पर्यंत, परंतु खरं तर या शाळेला परमिशन होतं पाचवी पर्यंत. त्याच्यानंतर या शाळेचा निवासी म्हणून ते घोषित केलं आणि त्या प्रकारच्या तिथे रूम तयार केल्या गेल्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी. हेही त्यांच्या परवानगीमध्ये नव्हतं. या संस्थेचा जो संस्थापक आहे, या शाळेचा जो संस्थापक आहे, त्याला थोडंसं तंत्र मंत्र वगैरे ही विद्या अवगत होती. त्याने अनेक वेळा या शाळेच्या रूममध्ये भरपूर काही प्रयोग केले होते आणि या प्रयोगातूनच एक सत्य घटना आज आपल्या समोर येत आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही सत्य घटना आहे. अशा शिकलेल्या लोकांच्या डोक्यामध्ये ह्या अशा कल्पना येतात कुठून हेच मला कळत नाही.
या या शिकलेल्या लोकांनाच हे दुर्दैव खरंच दुर्दैव आहे. डीएल पब्लिक स्कूल या शाळेमध्ये दुसरीत शिकणारा कृतार्थ कृतार्थ कुशावह हा मुलगा अंधश्रद्धेचा बळी ठरला. या नालायक संचालकांनी त्यांच्या कुठेतरी असं डोक्यात आलं, जो मूळ संचालक होता त्याच्या कुठं जो तंत्रमंत्र करणारा त्याच्या कुठेतरी डोक्यात आलं की जर आपण या शाळेला नरबळी दिला तर आपली शाळा आणि आपलं कुटुंब याचं भरपूर प्रमाणात भरभराट होईल. आणि या कल्पनेतूनच या कृतार्थचा जीव गेला, अंधश्रद्धेचा बळी ठरला. कसा ठरला बघूया. या शाळेचा ज्येष्ठ संचालक जसोजन सिंग, म्हणजे ज्याला तंत्रमंत्र ही विद्या अवगत होती, या नराधमाने यापूर्वीही या शाळेमध्ये अनेक वेळा नरबळी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्लॅन फेल गेला. आणि हा हा जो प्लॅन आहे या प्लॅनमध्ये कृतार्थचा बळी केला. प्लॅन ठरला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मुख्य संस्थापक यशोधन सिंग, त्याचा मुलगा आणि अजून तीन शिक्षक ह्या पाच जणांनी मिळून हा प्लॅन ठरवला. रात्री हा कृतार्थ झोपेत असताना त्याचा बळी दिला गेला. त्याचा गळा आवळून या पाच नराधमांनी या कृतार्थचा मर्डर केला, खून केला. किती भयानक आहे. आणि पालकांना फोन केला की कृतार्थला ताप आलेला आहे, त्यामुळे त्याला आम्ही डॉक्टरकडे घेऊन जातोय. पण कुठेतरी पालक घाबरले आणि ते तडक शाळेवर आले. ते तडक शाळेवर आले आणि कृतार्थला पाहतात तर कृतार्थ गाडीमध्ये होता. मित्र हो, यापूर्वीही असे अनेक प्रकार झालेले आहेत. कृतार्थ गाडीमध्ये होता. कृतार्थला त्याच्या वडिलांनी हात लावला, पण कृतार्थ थंडगार होता. त्याचं शरीर पूर्ण थंड झालेलं होतं. आणि नंतर पूर्ण चौकशी केली, त्यावेळेला आपल्या मुलाचा नरबळी दिलेला आहे ही गोष्ट त्या मुलाच्या वडिलांच्या लक्षात आली.
ताबडतोब पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांची चक्र दान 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 फिरू लागली आणि या पोलिसांच्या चक्रामध्ये, पोलिसांच्या चौकशीमध्ये या शाळेची ज्या वेळेला पडताळणी केली त्यावेळेला शाळेच्या एका रूममध्ये अनेक प्रकारचे तंत्र मंत्र, काळ्या बावल्या, दोऱ्या, लिंबू अशा प्रकारची साधनं सापडली. मित्रांनो, आजच्या या जगामध्ये अंधश्रद्धा किती फोफावलेली आहे आणि ही पण अशा सुशिक्षित लोकांमध्ये अंधश्रद्धा फोफावली याचं खरोखरच वाईट वाटतं. या हरामखोरांमुळे एक दुसरीत शिकणारा मुलगा त्याचा आज बळी गेला. खरंच का हो, ही अशी शिकलेली सवरलेली माणसं या थराला जातात का? जातात? अशिक्षित असतील तर एक वेळ ठीक आहे, पण ही शिकलेली लोक या थराला जातात, नवल वाटतं. वाटोळं झालं या चांडाळ चौकटींमुळे त्या मुलाच्या आयुष्याचं वाटोळं झालं, त्याच्या शाळेचं वाटोळं झालं. अनेक अनेक प्रकरणं त्या शाळेची समोर आली. मित्रांनो, सावध राहा, कारण आज माणूसच माणसाला खाऊ लागलाय, माणूसच माणसाचा जीव घेऊ लागलाय. खरं तर लहान मुलं, लहान मुलांना अलीकडे टार्गेट केलं जातंय. त्यामुळं मित्रांनो, स्वतःला जपा, कुटुंबाला जपा आणि तुमच्या घरात असलेल्या लहान मुलांनाही जपा, त्यांची काळजी घ्या. मी परत येतोय अशीच एक सत्य घटना घेऊन लवकरात तुमच्या समोर. तोपर्यंत नमस्कार.